नमस्कार मित्रांनो, Pradip Car News मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत B M W X one S drive twenty D एक्सपांडेशनमध्ये आहे. फेब्रुवारी दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे. पासिंग गाडीचं एम एच झिरो नाईनमध्ये आहे. अठ्ठावन्न हजार किलोमीटर गाडी फिरलेली आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे तेवीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्वद अकरा चौऱ्याऐंशी बावीस सत्याहत्तर नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. यासोबतच जे पार्टीने आपल्याला डिटेल्स दिले आहेत ती तुमच्या समोर आपण दाखवलेले आहेत डिस्प्लेवरती. तर नक्कीच जो जी प्राईस दिलेली असते कस्टमरने तीच आपण याच्यामध्ये मेन्शन करत असतो. तर याच्याबद्दल डिटेल्स सर्व काही आपल्याला माहीत नसते. जर ज्यांनी आपल्याला दिलेलं असते ते आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करण्याचा प्रयत्न करतो, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. Maruti eight हंड्रेडमध्ये आहे, ए सीमध्ये गाडी आहे. मॉडेल दोन हजार पाचचं आहे. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचं पासिंग अकराव्या महिन्यात पंच दोन हजार पंचवीसपर्यंत व्हॅलिड आहे. सिल्वर कलरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. इंटेरियर क्लीनमध्ये आहे. मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये आहे. सस्पेन्शन फुल टाईटमध्ये आहेत. नो एनी वर्कमध्ये गाडी गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे बासष्ट हजार रुपये ओनली. याच्यामध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्वद एकोणपन्नास सहासष्ट एकोणसाठ एकतीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. महिंद्रावाल्यांची बलेरो प्लस ए सीमध्ये गाडी आहे. व्ही आय पी नंबरमध्ये गाडी आहे. गाडीचा नंबर आहे M H ten C A अठ्ठ्याहत्तर शहात्तर नंबर आहे. बावीस दहा दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. एक लाख पंचवीस हजार किलोमीटर गाडी फिरलेली आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गाडीला पाचही टायर गाडीला न्यू ब्रँड बसवलेले आहेत. गाडी टोटल ओरिजिनलमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे सात लाख पंधरा हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. गाडीवरती लोन सुविधासुद्धा उपलब्ध आहे. ज्यांना लोनची आवश्यकता असेल त्यांना लोनसुद्धा या गाडीवरती करून भेटेल. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीस चोपन्न सहासष्ट नंबर आहे. डिटेल्स सर्व आपण डिस्प्लेवरती दिलेले आहेत. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीने व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एम एच बारा पासिंगचं दोन हजार अकरा मॉडेल टेम्पो ट्रॅव्हलर गाडी आहे. चौदा सीटरमध्ये एस सीमध्ये गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. पेपर गाडीचे संपलेले आहेत एक वर्ष. गाडीला पुशबॅक सीट आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे तीन लाख पन्नास हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे आणि गाडीचे डिटेल्ससुद्धा आपण डिस्प्लेवरती दिलेलं आहे. जी कस्टमरने आपल्याला दिलेलं आहे तीच आपण ह्याच्यामध्ये व्हॉइस ओव्हर केलेलं आहे. मित्रांनो, ज्यांना आवडले असेल तर त्यांनी या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकता. कमेंट बॉक्समध्ये आपल्याला बरेच कस्टमर्स विचारत असतात गाडींची प्राईस वगैरे जास्त आहे, जे आपल्याला मेन्शन केलेलं असते आपण तेच आपण याच्यामध्ये देण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुम्ही त्याच्याबद्दल डिटेल्स सर्व जो नंबर दिला असतो त्याच्याशी संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. मारुती सुझुकीवाल्यांचे अल्टो दोन हजार चारचं मॉडेल आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग फुल कंडिशनमध्ये गाडी आहे. पेपर गाडीचे दोन हजार एकोणतीसपर्यंत क्लिअर आहेत. गाडीला दोन टायर नवीन आहेत, दोन टायर पन्नास टक्केमध्ये आहेत. गाडीला न्यू सीट कुशनसुद्धा अवेलेबल घातलेले आहेत. गाडीची प्राईस बोर्ड केलेले आहे पंच्याऐंशी हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्याहत्तर झिरो नऊ तेरा अडुसष्ट अठ्ठ्याहत्तर नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती तुम्ही संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा हवा असेल तर नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्या तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला रोज डेली अपडेट भेटून जातील, कोणती गाडी घ्यायची ते मिळून जाईल. मारुतीवाल्यांची एट हंड्रेड गाडी आहे, दोन हजार आठचं मॉडेल आहे. पेपर गाडीचे संपलेले आहेत, पेट्रोल व्हेरियंटवरती आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे पंचावन्न हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. डिटेल्स आणि सर्व आपण दिलेलं आहे. कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे डिस्प्लेवरती. सत्याहत्तर झिरो नऊ तेरा अडुसष्ट अठ्ठ्याहत्तर नंबर आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकताय. मित्रांनो, तुम्हाला अजून आपल्या अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहिजे असतील तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती बऱ्याच गाड्यांचे व्हिडिओ आहेत, तर नक्की तुम्ही तिथे व्हिजिट करू शकताय. मारुती सुझुकीवाल्यांचे अल्टो एल एक्स आहे, दोन हजार सातचं मॉडेल आहे, थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचं रिपासिंग दोन हजार सत्तावीसपर्यंत आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीला सेंटर लॉक रिमोट सिस्टम आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे एक लाख तीस तेरा हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, यासोबतच तुम्ही जर गाडीचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये आपण व्हॉट्सअप ग्रुपची एक लिंक दिलेली आहे, त्याच्यामध्ये बरेच खरेदी विक्री करणारे पार्टिसिपंट जॉईन झालेले आहेत, तर नक्कीच तुम्ही सुद्धा जॉईन होऊ शकता. इतर लोकांना त्याच्यावरती जॉईन होणे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद.